नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, RTEमध्ये ज्यांचा नंबर लागलेला आहे रेग्युलर सिलेक्शनमध्ये, त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सविस्तर बातमी काय आहे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट सगळ्यात पहिल्यांदा बघायला भेटत राहतील. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, RTE प्रवेशासाठी पुन्हा 3 दिवसांची मुदतवाढ वाढवून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ज्या रेग्युलर सिलेक्शन झालेले पालक आहेत त्यांना दिलासा मिळालेला आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती असल्यामुळे RTE 25% प्रवेशित बालकांच्या पालकांना कागदपत्रे पडताळणी करता येत नाहीत. घराबाहेर पडणे शक्य नसल्यामुळे RTE 25% प्रवेशासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. संपूर्ण बातमी आपण पाहूया. शैक्षणिक वर्ष 2024-25च्या RTE प्रवेश प्रक्रियेसाठी पुन्हा एकदा 3 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी याबाबत परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. 3 दिवसाच्या मुदतवाढीमुळे पालकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. मागील मुदत आज 5 ऑगस्ट रोजी संपली असून आता ही मुदत 8 ऑगस्टपर्यंत ठेवण्यात आली आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती असल्यामुळे RTE 25% प्रवेशित बालकांच्या पालकांना कागदपत्रे पडताळणीकरिता घराबाहेर पडणे शक्य नसल्यामुळे RTE 25% प्रवेशासाठी मुदतवाढ देणे आवश्यक असल्याचे दिसून येते. तरी याद्वारे आपणास कळविण्यात येते की पुनश्च 8पर्यंत मुदत जी आहे ती वाढवून देण्यात येत आहे, असे प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. राज्यात RTE प्रवेशासाठी 9217 शाळांमध्ये 1,05,242 जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. त्यासाठी राज्यातून 2,42,516 विद्यार्थ्यांचे अर्ज आले आहेत. त्यापैकी 93,009 विद्यार्थ्यांची लकी ड्रॉच्या माध्यमातून निवड झाली आहे. प्रवेशासाठी 93,009 विद्यार्थ्यांची निवड होऊन देखील केवळ 54,449 विद्यार्थ्यांचे आतापर्यंत प्रवेश कन्फर्म झाले आहेत. म्हणजेच निवड झालेल्यांपैकी तब्बल 38,560 पाल्यांचे अर्ज अजूनही कन्फर्म झालेले नाहीत. त्यामुळे RTE प्रवेशासाठी शिक्षण विभागाने 8 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ वाढवून देण्यात आलेली आहे. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, धन्यवाद.